अपेक्षेनं शेतकरी मला म्हणतो, अण्णा पीक विम्याचं काय झालं, आमच्या काही लोकांचे आले, काहीचे आले नाही. बरेच लोक गावागावात गेल्यावर विचारतात, पीक विमा हा दोन लोकांचा आला नाही, ज्यांच्याकडे पाच एकराच्या वर शेती आहे, दोन हेक्टरच्या वर, आणि ज्यांचा वावर समायिक क्षेत्रात आहे. तुम्ही चिंता करू नका, आपण न्यायालयीन लढाई याच्यात लढतोय, त्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाही. काय व्हायचं ते होईल, पण तुमचा पीक विमा तुमच्या खात्यात टाकून दाखवील म्हणजे दाखवील, हे मात्र तुम्हाला नक्की सांगतो. आणि याच्याही अगोदर दाखवला आणि हे एक वर्ष झालं करत नाहीये. मागच्याही वर्षी तुम्हाला पीक विमा मिळवून दिला, या वर्षी तुम्हाला अपेक्षा नसताना सुद्धा तुम्ही सोयाबीनच्या जिल्ह्यात नुकसान नसताना सुद्धा पीक विमा मिळवून दिला का नाही? दिला का नाही? मेळ बसते नाही हो, हे दिला ना. खरं सांगा मला, आता जाऊ द्या, लय कमी लोकांचे पैसे बाकी. काय नुकसान झालं हो तुमचं सांगा बरं खरं खरं? सोयाबीनचं काय नुकसान आहे? काहीच नाही ना. मला माहिती कोणता पाणी पडला, तुम्हाला तरी भरोसा होता का यावरती मेळ बसते म्हणून? पण हे बसते मेळ, फक्त तुम्ही संघ लागता, तुम्ही संघ असले की काही मेळ बसते. ह्यो मेळ करेक्ट बसला. आणि चिंता करू नका, अजून लगन सराई सुरू व्हायची बाकी आहे. हे पैसे ज्याच्यामुळे देत ना की श्रेय दामू इंगोलेले जाईल आणि दामू इंगोले मोठा होईल, म्हणून पैसे टाकू नका. हा खरा वाद सुरू आहे. आणि पैसा काय माझ्या घरचा आहे का? मग म्हणणं टाकू नका आता म्हणल्यापेक्षा पाच दहा वर्षापासून आम्ही पीक विमा फाडतो, तेव्हा जर तुम्ही या शेतकऱ्याच्या पदरात पीक विमा टाकला असता तर दामू इंगोलेला जन्मच घ्यायचं काम पडलं नसतं. काय काम होतं दामू इंगोलेले? तुम्ही केलं नाही म्हणून आम्ही जन्म. अरे तुम्ही पैसे तरी कोणाच्या थांबवताय? त्या गोरगरीब शेतकऱ्याचे देणं तर होतच नाही, पण थांबवायसाठी जोर लावा लागले. तुम्ही चिंता नका करू, त्यांना किती बिन ताकद लावू द्या, पैसे आणतो म्हणजे आणतो, एवढं मात्र नक्की सांगतो. आणि हेच नाही तर खुल्ला सांगतो मी तुम्हाला, तुरीच्या बिन याच्या छाताडावर बसून पैसे वसूल करतो का नाही पहा. फक्त फक्त तुम्हाला संग राहा. पैसे म्हणल्यावर तर तुम्ही काही करता. माझ्या छाताडावर याय बसले तुम्ही, चेक आणला असता मी तर आणला असता तर तसं तवा नसते धरले कोपरे, तवा साऱ्या पुढी मी तुझा जवळचा मित्र हो. कसं दीपकदा, बरोबर आहे का? तेव्हा मी जवळचा मित्र हो. हे सारा मेळ बसू लागते, पण यासाठी तुम्हाला आम्हाला एका जागेवर करण्याचं काम करतोय आम्ही. काय मागतोय आपण?
कर्जमुक्त सातबारा हे अभियान का सुरू केलंय? कारण आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत. मला माहिती आहे की निवडणुकीच्या टायमालाच नेते आपल्या घरी येतात, अन्यथा हे आपल्याला दिसत सुद्धा नाहीत. मग आता निवडणुकीच्या टायमालाच यांना आपल्याला गाठावं लागेल, अन्यथा हे आपला मेळ बसू देत नाहीत. यांचा ठरलेलं आहे, विरोधकांनाही बोलायचं नाही आणि पार्टीतल्या बिन बोलायचं नाही, कारण विरोधकात बोलावते एवढे खाऊन बसलेले आहेत. आता नेमकंच नांदेडवाले भाऊ गेले, त्याचा आदर्श, त्याच्या आदर्शाचे पोते सर्वत्र येत बरं. आता हिशोबच नाही, जिल्ह्यात बी नेता आदर्शाचे पोते कोण आले हाना उमेदवार त्याचाच आहे, इकड हान का इकड हान, तुम्हाला काय आहे बर? तुमच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाही, मागायला तयार नाही. निवडणुका दोन महिन्यावर आल्या, या महाराष्ट्रातला एक सुद्धा खासदार विरोधी पक्षातला आणि सत्तेतला तर सोडाच, पण विरोधी पक्षातला सुद्धा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून बोलायला तयार नाही. अरे लाज वाटते. अरे मागतोय काय आम्ही? तर आमच्या बापाच्या हक्क मागतोय. काय अपेक्षा होती यावर्षी आमच्या बापाला? सहा हजार रुपये सोयाबीनचा भाव मिळावा ही छोटीशी अपेक्षा आमच्या बापाला होती यावर्षी, ते सुद्धा मिळाला नाही. दिवसेंदिवस दररोज सोयाबीनचा भाव कमी होतोय. आज तर काही काही घरातली परिस्थिती अशी की जर सोयाबीन पाच हजारानं विकलं असतं तर बरं होतं. आज सोयाबीनचा भाव चार हजार एक्केचाळीस वर आला. दोन हजार तेराला सोयाबीनचा भाव पंचेचाळीसशे रुपये होता, दोन हजार चोवीस ला सोयाबीनचा भाव एक्केचाळीसशे रुपये. अरे आमच्या बापानं काय पाप केलं? ही सोयाबीनचा शेती केली, हे काय पाप केलं का आमच्या बापानं? तर आम्ही पाप केलं नाही, धोरण आमच्या विरोधात आली आणि या धोरणावर बोलायसाठी तुम्हाला आम्हाला एकत्र केलंय. कारण आमच्या बापाची अपेक्षा होती यावर्षी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळावा, कापसाला दहा बारा हजार रुपये भाव मिळावा. अरे साधं मागत होतो आम्ही. आमच्या माईचं जे जे सोनं, सुनाचं जे जे सोनं तुम्ही बँकेत टाकलं ना, आणि दरवर्षी ज्या माईला आमच्या तुम्ही म्हणता, बायकोला सांगता तुमच्या या वर्षी उत्पन्न चांगलं होऊ दे, मी तू एकदा सोडून आणतो. अरे आयुष्य गेला तिचं, तुम्ही आणू शकले नाही.
ही खरी कंडिशन आहे. या कंडिशनला तुम्हाला बोलावं लागल. तुम्ही आम्ही एका जाग्यावर बोललो पाहिजे. जोपर्यंत तुम्ही आम्ही एका जाग्यावर बोलणार नाही, जोपर्यंत आपण आपला लढा उभा करणार नाही, <coughs> तोपर्यंत हा मेळ बसणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र करतोय. आणि करण्याचं कारण काय? काय स्वार्थ आहे माझा? अरे मला ना पीक विमा पाहिजे, मला ना कर्जमुक्ती पाहिजे, मला ना तुमच्या कोणा योजनेची गरज आहे, ना मला सोयाबीनला भाव पाहिजे. माझ्याकडे काहीच नाही. हे मी खुल्ल गावागावात कोणालाही विचारा, माझ्या गावात जाऊन गुंठा नाहीये, मला काय पाहिजे याच्यापैकी? पण मनात काय भीती आहे तुमच्या? जर आता तुम्हीच बोलू लागला नाही तर मेळ खाईल का मायच्या? खाईल का मेळ? अरे मागत होतो काय आपण? कर्जमुक्त सात बारा का मागतोय मी? याचाही तुम्हाला कारण सांगतो. पहिले क्लिप तुम्हाला ऐकू घालणार आहे मी. ती क्लिप ऐकायची, नीट आकडे ऐकायचे आणि मग मला सांगायचे की त्या गोष्टीमध्ये काय काय घडलंय आणि मी का मागतोय हे तुम्हाला मी ऐकू घालणार आहे. हे मी नाही बोलत, हे मी बोला लागलो नाही. मोबाईल दे दे, मोबाईल दे दे. हे मी तुम्हाला ऐकू घालायलो. पहिले नीट ऐका आकडे आणि मग मला सांगा की धामु अण्णा आपलं चुकतं का बरोबर होतं. फार वाईट अवस्था आहे, हे कोणी ऐकू घालणार नाही तुम्हाला. ऐका पहिले एक आकडा ऐकू घालतो तुम्हाला आता, आणि ते आकडा नीट ऐकायचा, असा तसा नाही आकडा. अडुसष्ट हजार सहाशे साठ कोटी रुपयाचा. किती हिशोब येते का? आकडा पाहून घाम फुटेले तुम्हाला. लय येत पैसे, फक्त याला आपल्याला द्यायचं ना. हे बिन सांगतो, कबूल केलेलं द्या ना.
सुबह के ग्यारह बजने वाले हैं और बुलेटिन की शुरुआत इस वक्त की सबसे बड़ी खबर के साथ कर रहे हैं, जो कि आज के दिन की भी सबसे बड़ी खबर होने वाली है, क्योंकि भारतीय बैंकों ने दरअसल पीएनबी घोटाले के आरोपी फरार हीरा व्यापारी मेहुल चौकसी समेत पचास टॉप विलफुल डिफॉल्टर्स के अड़सठ हजार छह सौ सात करोड़ रुपए के लोन को पट्टा खाते में डाल दिया, यानी कि एक तरह से इसे माफ कर दिया गया है। आरबीआई ने एक आरटीआई के जवाब में ये जानकारी दी है। बता दें कि आरबीआई कार्यकर्ता साकेत गोखले ने आरबीआई से पचास टॉप विलफुल
किती आकडा मोजता येते का? एक कोटीत रात जाईल ना.
अडुसष्ट हजार सहाशे साठ कोटी रुपये हे बड्या काही उद्योगपत्याला माफ झाले. त्यामध्ये मेहुल चौकशी नावाचा एकच उद्योगपती आहे, त्याला चाळीस हजार कोटी रुपये माफ झाले. अरे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर कर्ज किती आहे? तर त्रेपन्न हजार कोटी म्हणतोय फक्त. हे अडुसष्ट लाख कोटी रुपये कोविडच्या काळात तुम्ही जगण्यासाठी संघर्ष करत होता. कोविडच्या काळात तुम्ही आम्ही जगण्यासाठी संघर्ष करत होतो आणि कोविडच्या काळात एका बाजूला काही लोकांना माफ झाले अकरा लाख कोटी रुपये. ती पण बातमी दाखवतो.
केंद्र सरकार ने पिछले सात सालों में करीब ग्यारह लाख करोड़ रुपए के लोन माफ किए हैं, जो यूपीए सरकार की तुलना में पांच गुना ज्यादा है। इसका खुलासा आरटीआई के जरिए हुआ है। इस सबसे कहीं ना कहीं बैंक कमजोर हो रहे हैं। मैंने देश भर की।
केंद्र की मोदी सरकार ने एक अप्रैल दो हज़ार पंद्रह से इकतीस मार्च दो हज़ार इक्कीस तक बैंकों के ग्यारह लाख उन्नीस हजार चार सौ बयासी करोड़ रुपए राइट ऑफ किए हैं, यानी माफ किए हैं। इसका खुलासा आरटीआई में हुआ है। साथ ही आरटीआई में ये भी पता चला है कि साल दो हज़ार चार से दो हज़ार चौदह तक केंद्र की यूपीए सरकार ने उस समय दो दशमलव।
आता नोटा किती झाल्या? किती झाल्या सांगा ना. अकरा लाख कोटी वरचे सोडा, लाख म्हणालो मी. आणि अख्ख्या महाराष्ट्रातला सातबारा कोरा केला तर त्रेपन्न हजार कोटी. एकट्या अजित दादाकडे येतो सत्तर हजार कोटी. आणि त्यांना जरी ठरवलं की महाराष्ट्राचा सातबारा कोरा करायचा तरी सुद्धा तुमच्या साऱ्याचे देऊन त्या ह्याच्याजवळ उरतात सत्तर हजार कोटी, सतरा हजार कोटी सॉरी. आणि हे आता गेलेले माहितीये का नांदेडवाले याजवळ पैसे किती? तर दहा हजार कोटी रुपये आदर्शाचे येतात. किती हजार? दहा हजार कोटी. हे का सांगायलो मी? कारण तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल. माझं ठाम म्हणणं आहे, पक्षाचे कुठल्याही झेंड्याचा असू देत, काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना, मनसे, हे प्रत्येक जण आपापल्या स्वार्थासाठी चाललंय. म्हणून माझं सुद्धा तुम्हाला सांगणं आहे, पक्षाचे झेंडे, झेंडा कोणताही असू द्यात, दांडा तुमच्या हातात असला पाहिजे, नेता आला की बडवल्या गेला पाहिजे. आणि जर तुम्ही बडवू शकले नाही, थांबा, चालू होते इन्व्हर्टर जनरेटर कर बाबा, याले बिन आवाज येते मा, चिंता नका करू. याले बिन आत्ताच घालायचं होतं, कोण भेटलं काय माहित तुमच्या मधात, नकटीच्या लग्नात सतरा आहे.
ह्यो गोंधळ दररोजचा आहे. माझं तुम्हाला सांगणं, जर अडुसष्ट हजार सहाशे साठ कोटी एका जणाला माफ होऊ शकतात, काही लोकांना अकरा लाख कोटी रुपये जर काही लोकांना माफ होऊ शकतात, तर तुमच्यावरचे त्रेपन्न हजार कोटी रुपये का माफ होऊ शकत नाहीत? हे करण्यासाठी तुमची सभा भरवली आज. का भरवली? तर हे माफ करण्यासाठीची ही सभा भरवली आणि माफ होतात. तुम्ही चिंता करू नका. तुम्ही फक्त ठाम राहायला शिका, तुम्ही तुमची भाषा बोलायला शिका. हे पैसे माफ होतात म्हणजे होतात. काय होतात याचा एक कारण सांगतो. एकाच खेटर एकाच्या पायात आहे का नाही? कोण म्हणाले बारकी लेकरं पुढचे, मागचे बोलतच ना गेले. अरे काय माणूस आहे ना मी काय, बरं मी तुमच्यातलाच आहे ना, हाय का नाही तुमच्यातला? का मला दोन चार शिंग येत? हे तुमच्यातलाच खेळ आहे. अडुसष्ट हजार कोटी अकरा लाख कोटी माफ होऊ शकतात, तर आपले माफ होतात, कारण एकाचं खेटर एकाच्या पायात राहिलं नाही. आणि हे जे एकाचं खेटर एकाच्या पायात राहिलं नाही याचाच फायदा आपल्याला उचलायचा. आणि कोणीही गावात आलं, कुठल्याही पक्षाचा नेता आला तर त्याला म्हणायचं आम्ही तुझेच हो, फक्त तुझ्या नेत्याला सांग सात बारा कोरा करा, अन्यथा तुम्हाला मतदान देणार नाही. मागावं लागल का नाही? मागू लागसाल का? काय झालं रे बाबा तू अबिन जमलं वाटते. आवाज येते का नाही? मा कारभार टाईट आहे का नाही आपला? मशीन टाईट आहे ना? अरे मी बनलेलो तो तुमच्या मातीचा नाही. ते एखाद्या नेत्याला म्हणा एवढा आवाज काढून दाखव, ते म्हणाल माय इच्छा माझ्याकडून निघत नाही. मी तुमच्यातलाच आहे म्हणून तुमची भाषा बोलतो. मी जर तुमच्यातला नसतो ना तर तुमची भाषा बोललो नसतो. मला तुम्हाला विचारायचं, सांगा कोण हे आकडे तुम्हाला सांगते? कोणा सांगितले? आणि या वर्षी तर एवढी वाईट अवस्था आहे, तुम्ही ज्याला ज्याला मतदान केलं ते त्या सत्तेत गेलं. पहिल्यांदा तीन आणि आत्ता तीन आहे तर का नाही? तर तुम्ही असे कावऱ्या बावऱ्यासारखे कोण पाहा लागले? टाकते का काय धामु इंगोले पाहायचंच नोटा, मेळ नोटाचा आहे ना, ह्यो मेळ होते. पण या इलेक्शनला लोकांना सांगावं लागेल. आणि जर आपण आता निवडणुकीच्या काळात बोललो नाही तर एकही रुपया आपल्याला फेकून मारत नाही, ध्यानात ठेवा.
जा एकही बातमी टीव्हीवर शेतकऱ्याच्या बाजूला लागत नाही. का लागत नाही? कारण आपण एका जाग्यावर बसत नाही. एक बातमी आपल्या बाजूला लागत नाही. एक टीव्हीवर शेतकऱ्याचा सोयाबीन पडलं याची बातमी येत नाही. ब्रेकिंग न्यूज येतात, इकडला नेता तिकडे गेला, तिकडला इकडं आला. अरे त्यानं घोटाळा केलं म्हणून धकले ती, काही मांग धकले, काही पुढं धकले. त्याच्याजवळ पैसे तेवढे येत की तुमच्या दहा पिढ्या पुढच्या इमानानं हिंडू शकता. तुम्ही इमानात बसले नाही, मला गॅरंटी माहिती आहे ना. मेळ करा लागेल का नाही? करू लागसाल का? कस करता मागची? तुम्ही बोलनाच गेले, मला लईच अवघड व्हायला. पैसे पाहिजे का नाही? पाहिजे ना. मग हे मेळ करावं लागेल. तुम्हाला तुमचं दुकान बाजूला ठेवावं लागेल. आता कोणत्याच पक्षावर भरोसा नाही, पण तू माझ्यापैकी अर्ध्याला महाभेव. काल एका मो चाकुलीत गेलो तर गजदा इथंच येतं. मी म्हणलं त्याला या लागते रे भाऊ, उद्या सभा घेतली असत. ते म्हणे निवडणूक आल्यामुळे आला का तू? दुसरं उभं राहिलं ओके होते ना पार्ट्या, तुला उभं राहायचं वाटते. मी म्हणलं मी उभं राहो का काही करो, अरे किमान मी तुमची भाषा तर बोलतो, पैसे तर आणून द्यायची ताकद ठेवतो ना. दुसरं बोला तरी कोण लागलं, पण दुसऱ्या चर्चा माझ्याभोवती जास्त येतो. मग याचं काय होईल? हे उभं राहिलं याचा मेळ बसल का, ते उभं राहिलं त्याचा मेळ बसल का? दामूंना दोन दिवस झाले लय हिंडा लागला, हे काय इकडं मेळ बसवते का? मग म्हणणं हे महामेळ काय बसायचा, तो बसल ना. आणि ऑलरेडी माझ्या सर्कलवर सर्कलच्या लोकांचे लय उपकार आहे माझ्यावर. त्या आहे ना बावन्न धामु अण्णा इंगोले निवडून दिला, माझ्यासारख्या बावन्न लोक येत या जिल्ह्यातले, पाच सहा लोक तुम्हाला माहित असतील, पण बावन्न बिन सर्कल माझ्या सर्कलचं नाव माहिती आहे जिल्ह्यातल्या, आणि सर्व जिल्हा परिषद सदस्याला माहिती आहे. काम असेल तर दामू इंगोले फोन लावा लागते. ही परिस्थिती तयार झाली. खरंच पाहिजे का कर्जमाफी? जोऱ्या नारा देऊ लागता का? कस करता? गेला पाहिजे ना आवाज, कस करता? बर खरंच पाहिजे का? तुम्ही मन चालले का बोलवलं इथं लोक, आता विचार लागला खरंच पाहिजे का? आम्ही खर्च करून आलो आणि मग विचार लागला खरंच पाहिजे का? हे शंभर टक्के पाहिजे म्हणून तुम्हाला बोलवायचं काम मी केलं, व्यर्थ तुम्हाला बोलवलं नसतं. हे सुद्धा सांगायला तुम्हाला उभा राहिलं. हे तुम्हाला का फिरतोय? अरे आम्हालाही काही गोष्टीची जाणीव आहे की आमचा बाप कोण्या संघर्षात उभा आहे, आमच्या बापाची आज परिस्थिती काय याची जाणीव आम्हाला घराघरातल्या शेतकऱ्याची. नाही तर मला काय माझी आई जेवायला देत नाही म्हणून मी रस्त्याला फिरायला लागलो नाही. माझ्याही घरी कधीतरी वाटत असेल, आज माझी बायकोही बुडी आहे, तिलाही वाटत असेल माझा नवरा आठ वाजता घरी पाहिजे.
अरे कोणाची अपेक्षा नाही, तरी सुद्धा आम्ही संघर्ष करत तुमच्या गावागावात तुमच्यापर्यंत येतोय आणि ठामपणे सांगतोय, मायबाप हे आठ महिने वाया घालू नका, आपला सात बारा कोरा होते. पण तुम्हाला तुमचा सुद्धा विचार त्या बाजूने करावा लागेल. आपणच जर आपल्या प्रश्नावर आता बोललो नाही तर मेळ बसत आणि सोयाबीनला भाव देत नाही, हे कापसाला अजून दहा वर्ष भाव देत नाही. लिहून घ्या ऐकून, मोझांबिक नावाच्या देशासोबत भारताचा करार झाला, जेवढं तिकडं पिकल तेवढं भारतात येणार, तिकडं जर पिकलंच नाही तेव्हा तुमच्या घरी पैसे येतील, अन्यथा येणार नाहीत. मग या प्रश्नावर तुम्हाला आम्हाला बोलावं लागेल. अरे आज जर आपल्या घरचा एखाद्या दवाखान्यात जायचा टाइम आला ना, अख्खा गाव जरी धुंडलं, मोजके दहा पाच लोक सोडा हो, पण अख्खा गाव जरी धुंडलं तर कोणाच्याच घरात वीस हजार रुपये नाही येत. ही परिस्थिती सत्य आहे. भीक मागायचा टाइम आला, तुम्ही दिवस कसे काढताय मला माहितीये की ह्यो हप्ता जाऊ दे, पुढच्या हप्त्यात पाहू, या हप्त्यापुरते हजार कोणाकडून तरी उसने घेऊ आणि आपला आपण धकवू. ही सत्यता डोळ्यापुढे ठेवा. राज्याला विचार करा आयुष्याचा एकदा की आम्ही काय सांगतोय, विचार करावाच लागेल तुम्हाला, कारण जोपर्यंत तुम्ही आम्ही बोलणार नाही तो रोग मेळ लागत नाही, तोपर्यंत हा मेळ बसणारच नाही जोपर्यंत तुम्ही आमची भाषा बोलणार नाही. आणि आम्ही काय म्हणतोय, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, पीक विम्याचे पैसे टाका, तुमच्या साऱ्या गोष्टी कर्जमुक्ती करा. आणि माफी मागायलो नाही यावर्षी, मुक्ती मागायलो. पाईपलाईनचं लोन असू दे, ट्रॅक्टरचं असू दे, थ्रेशर असू दे, शेडनेटचं लोन असू दे, काय जे तुमचं लोन असेल हे सर्व लोन आमचं सात बारा कर्जमुक्त झाला पाहिजे. एवढा प्रचंड पैसा तुमच्यापाशी. एका समृद्धी महामार्गाचे हजारो कोटी रुपयाचं व्याज दर महिन्याला सरकार भरते, पाहिजे का नाही? काल परवा एका गावात गेलो होतो मी, रोह्यानं त्या माणसाला धडकवलं.